नमस्कार मित्रांनो, आपली गाय तिसऱ्या महिन्यापासून ते आठव्या महिन्यापर्यंत गायीचं जर अबोर्शन होत असेल, गाय गाप टाकत असेल तर 100 रुपयाचं इंजेक्शन आपल्या गाईचं अबोर्शन कशा प्रकारे म्हणजे गाईचं गाबडणं कशा प्रकारे वाचवू शकतं व्हिडिओमध्ये बघणारे. व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, shetkari ani technology आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, दूध व्यवसायातील सगळ्यात घातक म्हणजे काय, गाईचं अबोर्शन म्हणजे गायीनं गाप टाकणं. साधारणतः गाय चेक केल्यानंतर आपण 3 महिन्यानंतर गाय ज्या टायमिंगला चेक करतो त्या टायमिंगला काय होतं की तिसऱ्या महिन्यापासून ते आठव्या महिन्यापर्यंत गाईचं अबोर्शन होतं. साधारणतः 5व्या ते 6व्या महिन्यात गाई अबोर्शन होतं, गाई गाप टाकतात. यामागचं कारण काय असतं मित्रांनो की हार्मोनल इनबॅलन्स, जे की गाईचं गर्भाशय असतं ते वीक झालेलं असतं. गाईच्या गर्भाशयाचं जे हार्मोन्स असतात ना मित्रांनो, ते इनबॅलन्स झालेलं असतात, की त्यांचं बॅलन्स बिघडलेलं असतं आणि यामुळं ते गाई गाप टाकते मित्रांनो बऱ्याच टायमिंगला. आणि ह्या गोष्टी आपल्याला समजत नाही त्या, कारण मित्रांनो साधारणतः 4 ते 5 वर्षापूर्वी अशी घटना आपल्या गोट्यावरती घडली होती आणि त्या टायमिंगला काय माहीत नव्हतं, औषधांची माहिती नव्हती, डॉक्टर यायचे, इंजेक्शन देऊन जायचे, 400-500 रुपये घेऊन जायचे, तरी गाईचं अबोर्शन व्हायचं. कारण बऱ्याचशा टायमिंगला अशी गाय काय होते की ते गाईला आपण इंजेक्शन भरलं की गाय राहते, पण गाईचं साधारणतः चौथ्या ते 5व्या महिन्यात गाय अबोर्शन होते. गायला इंजेक्शन भरलं की राहते, पण गाई चौथ्या 5व्या महिन्यात अबोर्शन होते. अशा गायींमध्ये काय होतं की हार्मोनल इनबॅलन्स असल्यामुळं हा प्रॉब्लेम येतो मित्रांनो. साधारणतः 100 ते 150 रुपयाचं इंजेक्शन आपल्या गाईचं हे अबोर्शन वाचवू शकतं. आपल्याला ह्या गोष्टी माहीत नसतात आणि यामुळे काय होतं की आपल्याला अशा गायी बाजारात कमी किमतीमध्ये विकाव्या लागतात. मित्रांनो, आपण इंजेक्शनाविषयी माहिती देणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं आहे की इंजेक्शनाची माहिती असणं. तर मित्रांनो काय करायचं की ज्या टायमिंगला आपण गाय तिसऱ्या महिन्यामध्ये चेक करतो त्या टायमिंगपासून ते साधारणतः 8व्या महिन्यापर्यंत, म्हणजे तिसऱ्या महिन्यापासून ते 8व्या महिन्यापर्यंत आपल्याला हार्मोनल ट्रीटमेंट त्या गायीवरती करायची. त्यासाठी आपल्याला डुराप्रोजन हे इंजेक्शन वापरायचं आहे. आणि बऱ्याचशा टायमिंगला काय होतं की हार्मोनल इनबॅलन्स असल्यामुळं हा प्रॉब्लेम येतो आणि त्याचबरोबर गायीमध्ये फॉस्फरसची डिफिशियन्सी म्हणजे फॉस्फरस कमी असल्यासुद्धा गायी घाबरतात. आपल्याला हार्मोनल ट्रीटमेंट त्याचबरोबर फॉस्फरसची ट्रीटमेंट करायची. आता काय करायचं मित्रांनो की 1 तारखेला आपल्याला हार्मोनल ट्रीटमेंटसाठी डुराप्रोजन हे 3 mlचं इंजेक्शन गायला द्यायचं आहे आणि 15 तारखेला आपल्याला साधारणतः टोनोफॉस्फेन हे इंजेक्शन वापरायचे. तर दोन्ही इंजेक्शन इंट्रामस्क्युलर द्यायचे. दोन्ही इंजेक्शन मानत दिली तरी चालतात मित्रांनो, पाठीमागं पुट्ट्यावरती दिले तरी चालतात. इंट्रामस्क्युलर ही इंजेक्शन वापरायच्यात. तर मित्रांनो काय होतं की आपल्याला तिसऱ्या महिन्यापासून ते 8व्या महिन्यापर्यंत हे इंजेक्शन, शेवटचं इंजेक्शन आपल्याला डुराप्रोजनचं आणि फॉस्फरसचं 8व्या महिन्यामध्ये द्यायचं आहे. 8व्या महिन्यामध्ये हे इंजेक्शन बंद करायच्यात. कारण मित्रांनो काय होतं की हे डुराप्रोजन इंजेक्शन आहे ना, गाईची पिशवीचं तोंड ओपन होण्यापासून थांबवतं आणि गाईचं जे हार्मोन्स इनबॅलन्स झालेलं असतात पिशवीचं, ते बॅलन्स करण्याचं काम करतं. त्यासाठी आपल्याला 8व्या महिन्यात शेवटचं इंजेक्शन द्यायचं आहे. 9व्या महिन्यात ह्या इंजेक्शनाचा वापर करायचा नाही. मित्रांनो, लक्षात ठेवा, 9व्या महिन्यामध्ये इंजेक्शनाचा वापर करायचा नाही डुराप्रोजनचा. तर मित्रांनो, आपल्या गाईचं अबॉर्शन होत नाही, कारण हा प्रयोग मी स्वतः गोट्यावरती केलेला आहे आणि आपल्याला अशा गायी विकाव्या लागत नाही त्या. कारण मित्रांनो, साधारणतः आपल्याला लाख मोलाची गाय साधारणतः 20-25 हजारात आपल्याला बाजारात विकावी लागते. ही दोन इंजेक्शन खूप महत्त्वाचे आहेत, डुराप्रोजन आणि टोनोफॉस्फेन. मित्रांनो, ह्या दोन इंजेक्शनाचा वापर अशा टायमिंगला आपण गोठ्यामध्ये केला पाहिजे. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.